नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
शिक्षकांना कोणताही आदेश देताना त्यावर तासिकांचा उल्लेख असावा, अन्यथा सर्व आदेशांवर बहिष्कार टाकणार. माननीय संजय बबनराव पगार. मालेगावात शिक्षक परिषदेला उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद प्राथमिक विभाग मालेगाव पंचायत समिती सभागृहात राज्य कार्यवाहक सरचिटणीस माननीय संजय बबनराव पगार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये प्रास्ताविक dindori तालुका अध्यक्ष श्री रावसाहेब जाधव यांनी प्रास्ताविक तर मनोगत जिल्हा अध्यक्ष श्री वासुदेव बोरसे, जिल्हा नेते श्री रमेश गोहिले, श्री सुनील ठाकरे, संदीप पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. संघटनेच्या कार्याबद्दल सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष वासुदेव बोरसे, जिल्हा नेते रमेश गोहिले, कोषाध्यक्ष श्री सुनील अहिरे, कार्याध्यक्ष श्री शांताराम कापसे, तालुका अध्यक्ष श्री रावसाहेब जाधव dindori, श्री वैभव उपासने, तालुका अध्यक्ष इगतपुरी डॉक्टर प्रवीण पाटील नांदगाव, तालुका अध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष माननीय रा का पवार, माननीय मिलिंद धिवरे, सहकार्यवाहक श्री पुंडलिक शिंगाडे उपस्थित होते. याप्रसंगी नारीशक्ती बहुमान शारदा कोर, प्रीती हिरे, आशा गायकवाड, विश्वल अहिरे, दीपाली भामरे, दीप्ती पगार, स्वाती सूर्यवंशी यांना बहुमान देण्यात आले. राज्य कार्यवाहक माननीय संजय बबनराव पगार यांनी शिक्षक परिषदेने आजपर्यंत शिक्षक बदल्या, सेवा अधिनियम, कार्याबाहेर कार्य कालावधी, बोर्ड लावणे तसेच निवड श्रेणी आंदोलनाच्या सुरुवातीपासून आतापर्यंतचे अनुभव कथन केले. शिक्षक परिषद आंदोलन हाती घेताना कशा प्रकारे तयारी करते व शासन निर्णयानुसार अधिकाऱ्यांशी योग्य विषयावर योग्य दिशेने चर्चा करून आंदोलन यशस्वी करून शिक्षकांना न्याय मिळवून दिला जातो. यापुढे शिक्षक परिषद चौपट अध्याय, वेतन श्रेणी, शालेय पोषण आहार, जिल्हा बदली वेतन श्रेणी, महिलांचे प्रश्न, फंड काढणे, सुटसुटीत पद्धत कार्यान्वित करणे, शिक्षकांचे वैयक्तिक व सामूहिक प्रमुख प्रश्न सोडवले जातील. मालेगाव तालुक्यातील सभासद नोंदणी केल्यानंतर कार्यकारिणी पुनर्गठन करण्यात आले. तालुका नेते श्रीमान सुरेंद्र शेवाळे, श्री PD Pawar, तालुकाध्यक्ष श्री संदीप पाटील, सरचिटणीस कार्यवाहक श्री शरद ठाकूर, कार्याध्यक्ष श्री निंबा भामरे, कोषाध्यक्ष श्री प्रकाश माळे, उपाध्यक्ष श्री सुनील ठाकरे, श्री महेंद्र ठोके, जुनी पेन्शन प्रतिनिधी श्री केश बोरसे, श्री जितेंद्र शेळके, सल्लागार श्री संजय करंकाळ, मार्गदर्शक श्री किशोर हिरे, पदवीधर प्रतिनिधी श्री दिलीप शिरसाट, श्री प्रशांत भांडारकर, सेवानिवृत्त प्रतिनिधी श्री रामदेव बच्चाव, महिला आघाडी प्रमुख श्रीमती सुनीता देसले, श्रीमती दीपा भामरे निवड झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका अध्यक्ष श्री संदीप पाटील यांनी केले तर आभार श्री सुरेंद्र शेवाळे यांनी मानले. माननीय संजय बबनराव पगार यांच्यासारख्या अभ्यासू नेतृत्वामुळे शिक्षकांना न्याय मिळत आहे. मालेगाव येथील सर्व शिक्षक बंधू भगिनी हे शिक्षक परिषदेसोबत आहे, यापुढेही राहणार. शिक्षक बांधवांनो, सर्वांना सोबत घेऊन प्रामाणिक कार्य करणाऱ्या शिक्षक नेत्याला साथ देऊयात, अशी प्रतिक्रिया श्रीमान सुरेंद्र शेवाळे व PD Pawar, तालुका नेते, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद मालेगाव यांनी मांडली.
तोपर्यंत ती संघटना बरोबर. अगदी विरोध लावून घेण्याची काही गरज आहे का आपल्याला? काय याचाच संघाचाच, मी समितीचाच, याच्याऐवजी मी ज्याचा काम करीन मी त्याचा, असं जर तुम्ही म्हणू लागले तर हे सगळे कामं करा.
कारण आता सध्या खरंच तशी पोझिशन आहे. आता सगळ्यात मोठं दुःख सध्या सध्या जर त्यांना कोणतं झालं असेल मित्रांनो, तर ती हे का ही जी दुकानं होती आमची, हे बिना काम केल्याची बरोबर चालत होती. हा कुठून आला, याची संघटना कुठून आली? लोक आम्हाला विचारायला लागले तर कामं काय करत नाही, हे कसे काम करतात, तुम्हाला कसं काम करता येईल? तिथं एवढं मोठं दुःख त्यांना झालं का जी सिस्टीम होती आमची ती सगळी कोलॅप्स झाली. खरं दुःख तर हे. आणि माझं असं म्हणणं आहे की या गोष्टीचा आपल्याला आनंदच व्हायला पाहिजे, कारण शिक्षक परिषद स्वतः काम करतेच, परंतु शिक्षक परिषदेला यांना सुद्धा काम करायला प्रवृत्त केलं. कुठं का होईना धावायची वेळ येते आता, काही केल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही मित्रांनो.
येस मराठीसाठी तालुका प्रतिनिधी dindori.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस marathinews YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस marathinews.